नमस्कार, मी Astro Smita Giri. कालसर्प योगाच्या कुंडल्या पाहताना ही आपण सिरीज करणार आहोत. पहा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण कालसर्प योग म्हणजे काय हे पाहिलं, म्हणजे ते आता तुमच्या लक्षात येईल. तर पहिला कालसर्पयोग अनंत कालसर्पयोग, म्हणजे अनंत नावाच्या नागाचं या कालसर्प योगाला नाव दिलेलं आहे. म्हणजे पहा, तो अनंत म्हणजे किती दीर्घकाळपर्यंत राहू शकतो. आणि आपण काय म्हणलं, कालसर्प योग म्हणजे 180 डिग्रीवर असणारे राहू आणि केतू, म्हणजे प्रथम स्थानामध्ये राहू आणि सप्तम स्थानामध्ये केतू. आता तुम्हाला जी कुंडली दाखवण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये प्रथम स्थानामध्ये राहू मंगळ आहे आणि सप्तम स्थानामध्ये केतू आहे. तर आपण आता या कुंडलीचा विचार करूया की या कुंडलीमध्ये कालसर्प योग हा आहेच, मग तो कालसर्प योग कशा पद्धतीने फळलेला आहे हे आपल्याला पाहता येईल. तर आता आपण हा विचार करताना, कारण ही शापित प्लस कालसर्प योगाची कुंडली आहे पहा, मग त्याच्यामध्ये फक्त चंद्र बाहेर पडलेला आहे, पण बाकीचे सगळेच्या सगळे ग्रह कुंडलीच्या उदित गोलार्धात म्हणजे उजव्या बाजूच्या गोलार्धामध्ये बाकीचे सगळे ग्रह पडलेले आहेत. आता लग्न भावामध्ये धनु राशीमध्ये मंगळ आणि राहू हे दोन ग्रह विराजमान झालेले आहेत आणि 180 डिग्रीवर म्हणजे सप्तमामध्ये मिथुनेमध्ये केतू एकटाच बसलेला आहे पहा. आता प्रथम स्थानावरनं आपण काय पाहतो? प्रथम स्थानावरनं आपण व्यक्तिमत्व पाहतो. ही व्यक्ती कशी आहे, कशा प्रकारे वागेल, तिची पर्सनॅलिटी काय आहे, ती कुठल्या कुटुंबातून आलेली आहे, तिला कोणती सुख आणि कोणती दुःख मिळालेली आहेत किंवा पुढच्या आयुष्यामध्ये तिला काय काय भोगायचंय हे आपल्याला या कुंडलीवरनं लक्षात येतं. आणि प्रथम स्थानावरनं आपण लोकांचं त्या व्यक्तीबद्दल असणारं मत हे ताडून पाहतो. तर या कुंडलीमध्ये प्रथम स्थानामध्ये मंगळ आणि राहू बसलेले आहेत पहा, गुरुच्या राशीत आहे, म्हणजे अगदी लहानपणापासूनच ही कुंडली ऍक्टिव्ह झालेली आहे पहा. आणि सप्तम स्थानामध्ये केतू आहे, म्हणजे ही कुंडली लग्नस्थानामध्ये मंगळ राहू असल्यामुळे ही क्रूर राक्षसगणी नक्षत्रामध्ये आहे. ही युती राक्षसगणी क्रूर नक्षत्राची झाल्यामुळे सप्तम स्थानाची त्याच्यावर दृष्टी आहे. पंचमेश मंगळ म्हणजे लग्नेश पंचमेश लग्नात येऊन बसलेला आहे, राहूच्या युतीत आहे आणि तो. आणि अष्टमामध्ये गुरु आणि हर्षल आहे, म्हणजे गुरुची एक रास लग्नामध्ये आहे आणि अष्टमामध्ये त्याचा स्वामी आणि तो हर्षल बरोबर बसलेला आहे. हर्षल हा आयुष्याची होरपळ करतो पहा, म्हणजे तो नुसताच चटका नाही देत किंवा नुसताच त्रास देत नाही, कारण तो 3 प्रकारांनी तीव्र आहे मंगळाच्या, तर हर्षलाच्या युतीत आहे, त्यामुळे या कुंडलीची अख्ख्या आयुष्यभर होरपळच झालेली आहे पहा. मंगळ राहू हा योग असल्यामुळे मंगळाची जी सगळी धाडस, धैर्य, धडाडी आहे ही या राहूनी काढून घेतली आणि गुरुसारख्या सात्विक ग्रहाच्या स्थानामध्ये बसून सुद्धा त्या व्यक्तीला अतिशय लहानपणापासून त्रास झाला पहा. म्हणजे ही व्यक्ती वयाच्या अगदी सुरुवातीच्या काळामध्ये अभिनयाच्या क्षेत्रामध्ये आली. आई वडील हे दोघंही अभिनयामध्ये उत्कृष्ट अभिनेते होते, तरी सुद्धा तिला वयाच्या 13व्या वर्षी या सिनेक्षेत्रात यावं लागलं आणि तिने या सिनेक्षेत्रामध्ये तिच्या कर्तृत्वाची कमान दिवसेंदिवस उंचावत नेली. म्हणजे तिच्याबद्दल आजही ती दिसते सुंदर, आकर्षक आहे, बोलते सुरेख, वा तिच्या सहवासात येणाऱ्या लोकांना ती जास्तीत जास्त मदत करते, कारण चतुर्थ स्थान हे गुरुचंच आहे. म्हणजे ती आईसारखी माया तिच्या सहवासात येणाऱ्या लोकांवर करते. पण तोच गुरु अष्टमात बसलेला आहे, म्हणजे तो तिची होरपळ करताना तिला मृत्युतुल्य वेदना देतो पहा. आणि सप्तम स्थान हे जोडीदाराचं किंवा पतीचं स्थान आहे पहा, तिथे केतू आहे, म्हणजे वैवाहिक सौख्याचा आनंदच झालेला आहे. म्हणजे विवाह झाला नाही असं नाही, पण तो विवाह नावालाच झाल्यासारखा झाला. त्यातून ना तिला वैवाहिक सौख्य मिळालं, ना कुठली सुखसंपत्ती मिळाली, ना नवऱ्याचं साथ संगत मिळाली. मग जर हा अनंत कालसर्पयोग तिच्या आयुष्यामध्ये जन्मापासून मृत्यूपर्यंत त्यांनी तिला साथ दिली, कारण आई वडील सुरुवातीला कलाकार होते, त्यामुळे त्यांच्याकडे लक्ष द्यायला वेळच नव्हता. आणि जेव्हा या मुली मोठ्या झाल्या त्यावेळेस ही सगळ्यात मोठी, म्हणून तिला ऑटोमॅटिक सिनेक्षेत्रात यावं लागलं. आणि सिनेक्षेत्र हे काही साधंच क्षेत्र नाहीये की ज्याच्यामध्ये तिला खूप धक्के खावे लागले आणि त्या धक्क्यातून विचित्र तडजोडी करत तिने आपलं करिअर साकार केलं पहा. आणि त्या करिअरमध्ये ती स्थिर झाली. त्याचबरोबर तिच्या पर्सनॅलिटीमुळे बरेच लोक तिच्याकडे आकर्षित झाले आणि त्यामुळे तिच्याबद्दल अनेक वाद आणि प्रवाद निर्माण झाले पहा. ती अतिशय सच्छील असून सुद्धा तिला आयुष्यामध्ये टीकेला सामोरं जावं लागलं आणि आयुष्याची झालेली होरपळ ना कोणाला सांगता येत ना कोणाला दाखवता येत अशासारखी परिस्थिती झाली. म्हणजे ज्यांच्यावर प्रेम केलं त्यांचं प्रेमही मिळालं नाही आणि आयुष्य सगळं उद्ध्वस्त जरी झालं तरी या कालसर्प योगाने तिला दीर्घकाळ लढत ठेवण्याचं धाडस आणि धैर्य तिला दिलं. म्हणजे आपत्ती ही तिने संकटातून बाहेर जाण्यासाठी जास्तीत जास्त चांगल्याप्रमाणे उपभोगली.
तिसऱ्या स्थानामध्ये कुंभेचा चंद्र आहे पहा. म्हणजे कुंभरास कशी आहे, अतिशय बुद्धिमान आहे, सहनशील आहे आणि आपत्तीतून मार्ग शोधून त्याच्यावर मात करणारी आहे. त्याचप्रमाणे या अभिनेत्रीने सगळ्या आपत्तींवर, सगळ्या संकटांवर मात केली आणि ती त्याच्यावर शिखरावर जाऊन बसली. आजही सिने क्षेत्रामध्ये तिचं नाव जास्त आदराने आणि प्रेमाने घेतलं जातं, कारण वयामध्ये तिचं शुक्र आहे, म्हणजे अजूनही ती तशीच तरुण आहे. म्हणजे जे काही तिने उपभोगलं, जे काही तिने भोगलं, सुख आणि दुःख ही दोन्ही तिने भोगली, पण शुक्र वयातल्या शुक्राने तिला हे सगळं सहन करण्याची चंद्र आणि शुक्राने ताकद दिली आणि आजही ती लढण्यासाठी तत्परतेने आपल्याला उभी असलेली आणि तितकीच आकर्षक आणि तितकीच लाघवी असलेली दिसते. तर असा हा अनंत कालसर्पयोग दीर्घकाळपर्यंत आपल्याला त्रास देतो, पण त्याच्यावर मात करण्याची, कारण कालसर्पयोग जशी संकट आणतो, जसे दुःख देतो, तशीच त्याच्यावर मात करण्याची शक्तीही देतो. कारण मंगळासारखा ग्रह राहू बरोबर असल्यामुळे जरी त्यांनी आयुष्यभर चटके किंवा उन्हामध्ये चालायला लावलं तिला की भावनिक ओढाताण झाली, तरी सुद्धा या सगळ्यावर मात करून तिने यश आणि कीर्ती हे दोन्हीही मिळवलं. म्हणजे राहू बरोबर जे ग्रह असतात ते कशा पद्धतीने ऍक्ट होतात हे आपल्याला लक्षात येतं. आणि अनंत कालसर्पयोग म्हणजे जो दीर्घकाळ चालू राहणारा त्रास आणि संकटांची मालिका आहे, याच्यावर तिने मात केली आणि आपण सगळेच तिला छान ओळखतो आणि अजूनही ती आपल्या सगळ्यांची आवडती नायिका किंवा अभिनेत्री आहे असं म्हणू शकतो. आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रांना आणि मैत्रिणींना ही माहिती पोचवायची असेल तर शेअरही करा, सबस्क्राईब करा. आणि जर अनंत कालसर्प योगाबद्दल काही शंका असतील तर खाली दिलेल्या फोन नंबरवर किंवा आमच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही तुमच्या शंका विचारू शकता, त्यांचं नक्कीच निरसन केलं जाईल. धन्यवाद.